परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेणं ही आजकाल अगदी सर्रास बाब झाली आहे. पुण्या मुंबईसारख्या शहरात तर घराघरातून तरुण मुलं मुली शिक्षण घेण्यासाठी परदेशी जात आहेत. त्यांचे पालक अभिमानाने ही बाब मिरवत आहेत आणि ते ठीकच आहे. पण आपल्या महाराष्ट्रात एक काळ असा होता की स्त्रियांना मुळाक्षरं देखील शिकण्यास बंदी होती. आज अफगाणिस्तानात जी परिस्थिती आहे तीच आपल्याकडं देखील होती. मुलींची लग्न 8व्या 9व्या वर्षी होत होती आणि 15वं वर्ष लागायच्या आत पहिलं बाळंतपण होत होतं. घरंदाज स्त्रियांनी उंबऱ्याच्या बाहेर देखील पडू नये अशी अपेक्षा ज्या काळात समाज बाळगत होता त्या काळात एक अघटित घडलं. आनंदी जोशी नावाची 17 वर्षांची एक विवाहित उच्चकुलीन ब्राह्मण मुलगी अमेरिकेला जाऊन डॉक्टर झाली. बोटीने अनेक दिवसांचा प्रवास एकटीने करून साता समुद्रापलीकडील अमेरिकेसारख्या अनोळखी रीतिरिवाजांच्या देशात 3 वर्ष राहून इंग्रजीमधून वैद्यकीय शिक्षण घेऊन यशस्वीरित्या परत आलेली ती पहिली भारतीय स्त्री होती. या अभूतपूर्व यशाचे भागीदार होते स्त्री शिक्षणाचा वसा घेतलेले त्यांचे पती गोपाळराव जोशी. या जगावेगळ्या दाम्पत्याची कहाणी अत्यंत रसाळपणे शब्दबद्ध करणारे पुस्तक म्हणजे आनंदीगोपाळ ही श्री ज जोशी यांची कादंबरी. ग्रंथयात्रेच्या 78व्या भागाचा विषय. चला तर मग जाऊया 150 वर्षांपूर्वीच्या महाराष्ट्रात. या कादंबरीच्या प्रस्तावनेत लेखक श्री ज जोशी म्हणतात की डॉक्टरआनंदीबाईजोशी आणि गोपाळराव जोशी यांच्या जीवनावर कादंबरी लिहिण्याची कल्पना त्यांना श्री माधव मनोहर यांनी सुचवली. गोपाळराव हे लोकमान्य टिळकांचे समकालीन असल्याने त्यांनी टिळकांचं चरित्र आणि काशीताई कानिटकर यांनी लिहिलेलं आनंदीबाई जोशी यांचं चरित्र पुन्हा पुन्हा वाचलं. ते म्हणतात की या जोडप्याने मला अक्षरशः भारून टाकलं. या वाचन, मनन आणि लेखन प्रक्रियेची परिणती 1968 साली आनंदीगोपाळ या कादंबरीत झाली. श्रीकृष्ण जनार्दन जोशी यांचा जन्म पुण्यात 1915 साली झाला. 1938 साली मराठी विषय घेऊन ते BA झाले आणि घराण्यातील पहिला पदवीधर होण्याचा मान त्यांनी मिळवला. सुरुवातीला काही फुटकळ नोकऱ्या केल्यानंतर वानवडीच्या मिलिटरी अकाउंट्स ऑफिसमध्ये त्यांनी कारकून म्हणून 32 वर्ष नोकरी केली. याच दरम्यान त्यांनी अनेक कथासंग्रह, कादंबऱ्या आणि ललित लेख लिहिले. जोशींच्या आनंदीगोपाळ या अत्यंत लोकप्रिय कादंबरीने चरित्रात्मक कादंबरीचा प्रवाह मराठीत आणला.
कादंबरीची सुरुवात होते गोपाळराव जोशी यांचे दुसरे लग्न ठरवण्यासाठी मध्यस्थ करत असलेल्या धडपडीने. गोपाळराव आधीच बिजवर, पोस्टात सामान्य कारकुनाची नोकरी, विक्षिप्त स्वभावाचे म्हणून समाजात बोलबाला आणि त्यावर ताण म्हणजे विधवेशी किंवा लिहायला वाचायला येत असलेल्या मुलीशीच लग्न करणार ही अट. अशा माणसाला कल्याणचे इनामदार गणपतराव आपली यमुना ही 9 वर्षाची मुलगी देतात आणि हूड स्वभावाची पण कुशाग्र बुद्धिमत्ता असलेली यमू गोपाळरावांशी लग्न होऊन आनंदी जोशी होते. लग्नानंतर थोड्याच दिवसात घडलेला हा प्रसंग त्या काळातील रीतीभातींची वाचकांना कल्पना देतो. मीठ वाढून झाले होते. चटणीची दगडी घेऊन आनंदी वाढायला आली होती. कपाळाला आठ्या घालून गोपाळरावांनी विचारले, परवा मी बुकं आणून दिली त्याचं काय केलंस? समोर वडील होते, घरात आई होती, आजी होती, त्यांच्या देखत नवरा बोलत होता. ती थरथर कापायला लागली. तोंडून शब्द फुटेना. जास्त चिडून गोपाळरावांनी ओरडून विचारलं, ऐकू येत नाही का? आनंदीला हातात दगडी धरवेना. दगडी धपकन खाली पडली. मुसमुसत रडत ती तिथे नुसतीच उभी राहिली. गोपाळराव जास्तच ओरडणार इतक्यात गणपतराव दादा शांतपणे म्हणाले, त्या मुलीच्या अंगावर का ओरडता? आम्ही अजून जिवंत आहोत. गोपाळरावांनी आश्चर्याने जिवंत माणसांकडे पाहिले. काहीतरी खारट तुरट बोलावे अशी त्यांची इच्छा होती, पण त्यांनी ती दाबली. म्हणाले, तिला शिकायचंय म्हणून तिला विचारलं. घरातून आवाज आला, ही रीत नाही. तो आवाज थांबला. घरातून दुसरा बायकी आवाज पुटपुटला, हे काय वागणं का काय? सरळ बायकोशी बोलायचं म्हणजे काय? वडीलधारी घरात आहेत, काही रीतभातच नाही. पण गोपाळराव निश्चयाचे पक्के होते. आनंदीला शिकवायची परवानगी मिळाली नाही तर आपण ख्रिश्चन धर्म स्वीकारू अशी भीती त्यांनी सासरच्या लोकांना घातली. त्यांच्या आणि आनंदीच्या घरच्यांच्या विचारात इतकी तफावत होती की त्यांनी आणलेली बुकं आनंदीच्या आजीने चक्क गोठ्यात फेकून दिली होती. या संघर्षात आनंदीला मात्र शारीरिक आणि मानसिक छळ सहन करावा लागला. अभ्यास नाही केला तर नवरा वेताने मारे आणि अभ्यासाला बसलं तर आई जळक्या लाकडाने. आनंदीला अभ्यासाला मोकळीक मिळावी म्हणून गोपाळरावांनी अलिबागला बदली करून घेतली. त्यांचा धाक दपटशा आणि कधीमधी समजावून सांगणे यामुळे आनंदीने अभ्यासाला सुरुवात केली आणि हळूहळू तिला पुस्तकं वाचण्याची गोडी लागली. पण अजून वयाचे 12वे वर्ष पण सरले नव्हते तो ती गरोदर राहिली. मुलगा झाला आणि 10 दिवसांनी तो आजारी पडला. वैद्याच्या औषधाने उतार पडेना. जोशी लिहितात, अंगारे धुपारे झाले, दृष्ट काढली, काळा दोरा बांधला, गावातले वैद्यबुवा आले, त्यांनी काही चाटण दिले. या सगळ्या गोंधळाकडे गोपाळराव तिऱ्हाईतासारखे बघत होते. वैद्यांचे येणे, नाडी परीक्षा करणे सगळेच त्यांना बावळटपणाचे वाटत होते. इंग्रजी वैद्यक जाणणारा एक डॉक्टर गावात होता. तो किरिस्ताव होता. त्याला घरात आणायचा, बाळंतिणीच्या खोलीत न्यायचे. विचार चमकून गेला, गावात एखादी बाई डॉक्टर असती तर? बाळ दगावलेच. आनंदी दुःखातून थोडी सावरल्यानंतर गोपाळरावांनी पुन्हा तिचं शिक्षण सुरू केलं. तिला प्रोत्साहन दिलं. आता वेळ न घालवता उद्यापासून अभ्यासाच्या मागे लागायचं. देवाच्या मनात तू अभ्यास करावास असं होतं, म्हणून त्याने असं केलं. तू इतकी शिक की लोकांनी म्हटलं पाहिजे की अशी बाई झाली नाही. त्यांचे डोळे लखलखत होते. ती भारलेली होती. कुणीतरी साधूने मंत्र घालून मुलाला भारावे आणि तपसिद्धीसाठी घेऊन जावे त्याप्रमाणे तिचे झाले. ती स्वतःची राहिलीच नाही. नवऱ्याच्या डोळ्यातील प्रचंड तेज भगभगत होते. यज्ञकुंडातील ज्वालेप्रमाणे ते दिसत होते. त्या तेजापुढे ती हतबल झाली आणि त्यांच्या मागोमाग जायला लागली. हे शिक्षणाचं वेड, हे झपाटलेपण गोपाळरावांकडून हळूहळू आनंदीमध्ये कसं संक्रमित होत जातं हे जोशी उत्कृष्टतेने चित्रित करतात. समाजाचा आणि घरचा प्रचंड विरोध सहन करून आनंदी मराठी, संस्कृत आणि इंग्रजी भाषा लिहायला आणि वाचायला शिकते. गणित, भूगोल, इतिहास, व्याकरण हे विषय पुस्तकं वाचून आत्मसात करते. आजूबाजूचे लोक कुत्सितपणे बोलतात, अंगावर केर टाकतात, मिशनरी लोक अपमान करतात, प्रतिष्ठित लोकांकडून धमक्या दिल्या जातात. पण या सर्वांकडे दुर्लक्ष करून गोपाळराव आणि आनंदीबाई यांची तपश्चर्या चालू राहते. वैद्यकीय शिक्षणासाठी अमेरिकेला जायचं ठरतं, पण पैशाची व्यवस्था कशी होणार? पण त्याच वेळी एक आश्चर्यकारक योगायोग घडून येतो. गोपाळरावांनी अमेरिकेतल्या मिशनऱ्यांना लिहिलेलं एक पत्र तिथल्या वर्तमानपत्रात छापून येतं. मिसेस कार्पेंटर या अमेरिकन स्त्रीच्या ते वाचनात येतं. हिंदुस्थानातील एका स्त्रीला अमेरिकेला येऊन वैद्यकीय शिक्षण घेण्याची इच्छा आहे हे वाचून ती प्रभावित होते आणि आनंदीला एक पत्र लिहिते. या पत्रव्यवहारातून आनंदीला अमेरिकेत एक विश्वासाचे माणूस मिळते आणि तिने एकटीनेच अमेरिकेला जावे असं गोपाळराव सुचवतात. आनंदी आत्मविश्वासाने होकार देते.
गोपाळरावांनी वाचायला आणून दिलेलं पहिलं प्राथमिक पुस्तक जिला समुद्रासारखं प्रचंड वाटलं होतं, त्या आनंदीचं निरोपाच्या सभेत इंग्रजीतून धीटपणे भाषण करणाऱ्या आनंदीत झालेलं रूपांतर त्या काळच्या सामाजिक पार्श्वभूमीवर श्री ज जोशी प्रभावीपणे उलगडून दाखवतात. त्याचबरोबर गोपाळरावांच्या संमिश्र स्वभावाचे कंगोरे देखील ते नेमकेपणाने उलगडून दाखवतात. गोपाळरावांविषयी ते लिहितात, वेडे सगळ्यांनाच असतात, पण ती नुसती वेडेच राहतात. या माणसाचे वेगळेच होते. विधवा विवाहाचे जमले नाही, पण बायकोला शिकवण्याचा ध्यास त्याने सोडला नाही. जगात आसपास तो कुठे मिसळलाच नाही. हौस नाही, मौज नाही, गप्पा टप्पा नाही, सणवार नाही, हव्यास एकच, बायकोला शिकवणे, सारखे शिकवणे. इतर जगापासून त्याने तिला जणू निपटून काढली. बोटीचा अनेक आठवडे चालणारा प्रवास करून आनंदी न्यूयॉर्कला पोचते आणि कार्पेंटर मावशीच्या घरी तिचं स्वागत होतं. त्यांची मनं जिंकून आनंदी त्या कुटुंबात सामावून जाते. 4 महिन्यानंतर ती फिलाडेल्फियाच्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेते आणि तिचा अध्ययनाचा खडतर प्रवास सुरू होतो. तिथल्या प्रचंड थंडीपासून संरक्षण करायला उबदार कपडे नाहीत, जेवणाची हेळसांड, फायरप्लेसचा धूर आतच कोंडणारी धुरकट खोली आणि मेडिकलचा गहन अभ्यास या सर्वांशी तोंड देताना कोणीही हतप्रभ होऊन गेलं असतं. आनंदी जिद्दीने सर्व सोसून अभ्यासावर लक्ष केंद्रित करते. तिच्या या स्थितीत तिला आपुलकी आणि धीर देण्याऐवजी गोपाळराव मात्र तिला मनस्ताप होईल अशी पत्र लिहितात. संशयाने आणि मत्सराने त्यांचं मन पेटून उठतं. हजारो मैल दूर असलेल्या गोपाळरावांची अमेरिकेत असलेल्या आनंदीला अखंड धास्ती वाटते. जोशी लिहितात, 7 समुद्रांपलीकडे गोपाळराव उभे होते. क्रुद्ध चेहऱ्याचे, कपाळाला आठ्या घातलेले, कुत्सित विचारांचे. मध्ये समुद्र खळाळतो आहे, इकडच्या बाजूला ती आहे, सारखी वाचते आहे. अंगात घालायला कपडे नाही, खायला अन्न नाही, थंडीपासून संरक्षण नाही, पण ती सारखी वाचतेच आहे, झपाटल्यासारखी, वेड लागल्यासारखी. गोपाळराव तिकडून पाहत आहेत. इतक्या दुरूनच त्यांना सारे दिसते आहे, त्यांना सगळे कळते आहे. एकच एक रोखलेली नजर सारखी टक लावून बघते आहे. इतक्या लांबून ती आपला जीव शोषून घेते आहे. ते भयंकर डोळे सारखा पाठपुरावा करणारच आहेत. तिने मांस खाऊ नये, पोशाख बदलू नये, स्वतः स्वयंपाक करून खावे हे गोपाळरावांचे हट्ट वेडगळ आहेत हे आनंदीला कळते, पण त्याविरुद्ध वागण्याचा तिला धीर होत नाही.
कुपोषण आणि थंडी यामुळे तिला क्षय होतो. तापाने फणफणलेली असताना सुद्धा कशीबशी ती शेवटची परीक्षा देते आणि कार्पेंटर मावशीकडे येते. महिन्याभराने निकाल लागतो आणि ती पहिल्या वर्गात उत्तीर्ण होते. डॉक्टरआनंदीबाईजोशी होते. इकडे गोपाळराव हिंदुस्थानातील परिस्थितीला कावून अमेरिकेला यायला निघालेले असतात. मोलमजुरी करीत चीन आणि जपान मार्गे ते सॅन फ्रान्सिस्कोला पोचतात. तिथे भगवी वस्त्र नेसून अमेरिकेच्या जीवनशैलीवर टीका करणारी भाषणे देत सुटतात. शेवटी कार्पेंटर मावशीच्या घरी त्यांची आनंदीशी भेट होते आणि तिने आपल्या प्रकृतीविषयी आजपर्यंत जे पत्रातून कळवले होते ते सत्य होते याचा त्यांना साक्षात्कार होतो. आनंदीच्या पदवीदान समारंभानंतर ती दोघे तिच्या उपचारासाठी अनेक गावं हिंडतात, पण आनंदीच्या प्रकृतीस उतार पडत नाही. शेवटी भारतात परत यायचे ठरते. येताना बोटीवर इंग्रजांचा अपमान आणि परतल्यावर पुण्यातील कर्मठ वैद्यांचा अपमान सहन करावा लागतो. सत्कार आणि अभिनंदनाचा देखील वर्षाव होतो. कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये नोकरीचा प्रस्ताव देखील मिळतो. पण आनंदी आता या सर्वांच्या पलीकडे गेलेली असते. तिचे दुखणे बळावते आणि वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी तिचा पुण्यात मृत्यू होतो. गोपाळराव आणि आनंदीबाई या ध्येयाने झपाटलेल्या दोन व्यक्तींच्या अत्यंत नाट्यपूर्ण आयुष्याची कहाणी श्री ज. जोशी अत्यंत प्रवाही भाषेत आणि मनोवेधक रीतीने या कादंबरीत मांडतात. आज या कादंबरीविषयी आपल्याला अधिक माहिती सांगताहेत डॉक्टर रेखाजगनाळे.
वाङ्मय रसिक मित्र हो, नमस्कार. डॉक्टरआनंदीबाईजोशी हे नाव आजही मोठ्या आदरानं महाराष्ट्रातच नाही तर जगभरात घेतलं जातं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून वेळप्रसंगी समाजाचा रोष पत्करून आनंदीबाई शिकले. भारतातील पहिल्या डॉक्टर होण्याचा मान त्यांनी मिळविला. आनंदी व गोपाळराव जोशी यांच्या प्रेरणादायी जीवनसंघर्षावर आधारित आनंदीगोपाळ ही श्री ज. जोशी लिखित कादंबरी अतिशय प्रेरणादायी अशी कादंबरी आहे. आनंदी अमेरिकेत जाऊन डॉक्टर झाली ही कादंबरीची कथा. ही कथा जेवढी आनंदी आणि गोपाळराव जोशी यांच्या संघर्षमय आयुष्याची आहे, तेवढीच ती त्या काळाची, त्या काळातल्या आयुष्य जखडून ठेवणाऱ्या रूढींची, रूढींना कवटाळून बसलेल्या समाजाचीही ती कथा आहे. ज्या काळात चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री केवळ समाजाला माहिती, त्या काळात उंबरठा ओलांडून साता समुद्रापलीकडे जाऊन वैद्यकीय शिक्षण घेऊन आनंदी मायदेशी परततात.
उंबरठ्याच्या आत रमणाऱ्या समस्त स्त्रियांना प्रेरणादायी असं समाजाविरोधी उचललेलं ते पहिलं पाऊल भारतीयांसाठी ठरलं. हा क्षण केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील सुवर्ण क्षण होता. मात्र या क्षणाच्या पूर्ततेसाठी आनंदी आणि गोपाळ या जोशी दाम्पत्याने आपल्या आयुष्याचा जो होम केला तो क्वचितच कुणाला दिसला असेल, नाही का? आनंदी आणि गोपाळराव जोशी यांची ही कथा आनंदीगोपाळ कादंबरी श्री ज जोशी यांनी इतक्या सुंदर पद्धतीने मांडली की आनंदी गोपाळरावांच्या व्यक्तिमत्वाची छाप पडल्याखेरीज राहत नाही. रूढी परंपरेविरुद्ध बंड करणाऱ्या गोपाळरावांनी आनंदीबाईंना शिक्षण घेण्याकरिता कशी साथ दिली आणि समाजाविरुद्ध भूमिका घेऊन कसं प्रोत्साहित केलं हे या कादंबरीतून आपल्याला पाहायला मिळतं. कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते अशी समाजाची साधारणतः धारणा आहे, पण यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुष देखील असू शकतो हे आनंदीगोपाळ कादंबरीनं सांगितलं आणि म्हणूनच हे या कादंबरीचं यश आहे. स्थल कालाच्या या पटावर आनंदीगोपाळ हा पूर्ण चित्रपट डोळ्यासमोर साकारावा इतकी या कादंबरीची भाषा प्रत्ययकारी, उत्कट आणि त्या कालखंडाला साजेशी अशीच आहे. कादंबरी वाचताना त्यातल्या व्यक्तिरेखा अगदी जिवंत होऊन मनाचा ठाव घेतात. विशेषतः निवेदनशैली इतकी उत्कृष्ट आहे, सर्व प्रसंग न प्रसंग डोळ्याच्या समोर उभे राहतात. आपण ही कादंबरी नक्की वाचावी. यातून आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचं चरित्र आणि त्या काळातील कर्मठ चालीरीती, ब्राह्मणी संस्कृतीचा इतिहास आपल्यास वाचता येईल. धन्यवाद.
आनंदीगोपाळ या कादंबरीवर जोशींनी पुढे नाटकही लिहिलं. काशीनाथ घाणेकरांच्या भूमिकेमुळे ते रंगभूमीवर अत्यंत गाजलं. दोन लोकविलक्षण व्यक्तींच्या आयुष्यातील सत्य घटनांवर आधारित ही कादंबरी तुम्हाला नक्की आवडेल अशी खात्री आहे. भेटूया ग्रंथयात्रेच्या पुढच्या भागात नियतीचा डंख विशद करणाऱ्या लेखकाच्या कथा वाचायला. तोपर्यंत वाचत रहा.